नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेण ग्रामीण आणि शहरी विभागामध्ये विजेचा लपंडाव सुरू. विद्युत महामंडळ ज्याप्रमाणे वीज बिल आकारतो त्याप्रमाणे सुविधा देण्यात अपुरा पडतो. महत्वाची बाब म्हणजे पेण तालुका उपकार्यकारी अभियंता खोब्रागडे यांचा आपल्या कर्मचाऱ्यांवर अजिबात वचक राहिलेला नाही. तसेच खोब्रागडे यांना पेणमधून बदली हवी आहे, त्यामुळे ते ग्राहकांच्या सुविधांकडे कळत न कळत दुर्लक्ष करीत आहेत. तसेच त्यांच्या खालील कनिष्ठ अभियंते ग्राहकांपेक्षा ठेकेदारांना जपण्यात धन्यता मानतात. आज महावितरण कंपनीमध्ये मनुष्यबळ कमी असल्याने ठेकेदारांची चांदी आहे. ठेकेदार निकृष्ट दर्जाचे व कालबाह्य वस्तू वापरून स्वतःचा बँक बॅलन्स वाढविताना दिसतात. यावर महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांचे अजिबात लक्ष नाही. पावसाळ्याच्या अगोदर एप्रिल मे महिन्यामध्येच तारांच्या बाजूने असलेले झाडे तोडणे क्रमप्राप्त असते, जेणेकरून पावसाळ्याच्या दिवसांमध्ये या झाडांच्या फांद्या तुटून सर्वसामान्यांना वीज खंडित होण्याचा फटका बसणार नाही. परंतु असे झालेला नाही. त्यामुळे थोडासा जरी पाऊस वारा आला तरी त्वरित वीज खंडित होते. याला कारण कालबाह्य वापरलेल्या तारा आणि वेळेवर न केलेली झाडे तोडणी ही आहे. गेली दोन दिवस पेण तालुक्यात विजेचा लपंडाव सुरू आहे. त्यामुळे पीओपीच्या बंदीने त्रस्त झालेले गणपती कारखानदार वारंवार वीज खंडित होत असल्याने मेटाकुटीस आलेले आहेत. पीओपी वरील बंदी उठवल्याने कारखानदारांची कामाची लगबग वाढलेली आहे. मात्र विजेच्या लपंडावाने त्यांचे काम ठप्प होत आहे, वीज खंडित होत आहे. याबाबत उपकार्यकारी अभियंता पेण खोब्रागडे यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केल्यास समोरून फोन व्यस्त असल्याचा मेसेज येतो. एकीकडे बिल भरमसाठ येत आहेत तर दुसरीकडे वारंवार वीज खंडित होणारा पुरवठा. यामुळे जर ग्राहकांचा सहनशीलतेचा बांध फुटल्यास याची जबाबदारी कोण घेईल? ज्या कर्मचाऱ्यांना प्रामाणिक काम करायचे नसेल तर त्यांनी स्वतःची त्वरित बदली करून घ्यावी आणि कार्यक्षम अधिकारी विद्युत महावितरण कंपनीने पेणमध्ये आणावेत, कारण गणपती कारखानदारांचे शेवटचे दोन महिने महत्वाचे आहेत. अगोदरच प्रदूषण मंडळाच्या जाचाने त्रस्त झालेले गणपती कारखानदार वीज वितरणच्या भोंगळ कारभारामुळे वेळ प्रसंगी आत्महत्या केल्यास याला जबाबदार कोण असेल? अन्यथा लवकरात लवकर कार्यक्षम अधिकारी आणावेत, एवढीच माफक ग्राहकांची इच्छा आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.
रायगड माझा रायगड, रायगड आपला रायगड. रायगड माझा रायगड, रायगड आपला रायगड.